काल जसा एक गेम घेतला होता की नाही, तसाच आज पण एक गेम घ्यायचा. आजच्या आपल्या गेमचं नाव आहे काउंटिंग, एडिशन और सबस्ट्रॅक्शन. म्हणजे काउंटिंग मोजणे, ॲडिशन मिळवणे म्हणजेच बेरीज आणि सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी करणे, घटवणे. तर चला, आपण खेळायला सुरुवात करू. चल रिद्धी, तर आता तू तुझ्या एका हातात बसतील तेवढ्या गोट्या घे. Very good. आता ते काउंट कर, आपण बाकीच्या गोट्या बाजूला करून घेऊ. हां, आता त्या गोट्या तू काउंट कर, किती घेतल्यास? 7. Very good. आता तो मॅजिक बॉल हातामध्ये घे. तर ते प्लस, मायनस आणि नंबर्स त्या बॉलवर का दिलेला आहे, तर ते आपल्याला या खेळामध्ये काय करायचं हे सांगतो, म्हणूनच आपण त्याला मॅजिक बॉल असं नाव देऊ. चला तर गेम स्टार्ट करू. आता तो बॉल बेटा टेबलवर टाक. काय नंबर आला? -5. तर आता तिने ज्या गोट्या घेतलेल्या आहेत त्याच्यातून -5 करायचं आहे. करा. हे किती आहेत गोट्या तू काउंट केलेल्या? 7. त्याच्यामधून तू 5 मायनस कर, म्हणजेच बाजूला काढ. 5, बरोबर. मग आता शिल्लक किती आहेत सांग बर, किती आहेत? 2. Very good, clap for Riddhi. चलो नवाज, पहले तेरे हाथ में कितने गोट्स आते उतने उठा. Very good, okay, रखो साइड में वो. हाँ, अब ये पूरे जो गोट्स है वो एक बार फिर से काउंट करो. काउंट करो एक बार फिर से, ऐसे ही रहने दे. हाँ, करो काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
क्या करना है, ये 10 में से ये बॉल है तेरे हाथ से टेबल पे डालने का, धीरे से डालना. ओके, कितना आया? -3. ओके, कितना है बेटा ये नंबर? 3 है ना? ओके, तो अब तेरे जो ये 10 गोट्स है ना, तो इसमें से 3 गोट्स साइड में करो. 3. ओके, अब ये 3 तू साइड में करा ना, तो इसमें से यानी अपन ने ये माइनस करे, तो ये माइनस होने के बाद ये कितने हैं अभी बचे हुए हैं? काउंट करो कितना बचा वो. ऐसा काउंट करना. 1,
4, 5, 6, 7.
Very good, clap. Very good Nawaz बेटा, अच्छा से काउंट करा तूने, हाँ? चला, आता हा गेम खेळण्यासाठी येत आहे प्रांजल. प्रांजल, तुझ्या एका हातामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या गोट्या घे बेटा. Very good. आता ते पूर्ण काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7. Very good. आता हा बॉल घे. हा, हळू टेबलवर टाका. असं गोल फिरून टाक ना. Very good. किती आलं तुला? +4. ओके. आता हा +4 आहे, तर तुला काय करायचंय याच्यातून? आता हे 4 आलेलं आहे, तर यातून 4 गोट्या घे आणखीन. काउंट करून 4 गोट्या घे.
1, 2, 3, 4.
4. Very good. आता आपण ज्या तिने पहिल्या घेतलेल्या 7 गोट्या आहेत आणि त्यानंतर या बॉलवर तिला 4 गोट्या घ्या असं सांगण्यात आलेलं आहे, बरोबर आहे? म्हणजेच 4 हे आपल्याला प्लस करायचं आहे. तर प्लस करणं म्हणजे ॲडिशन, मिळवणे आणि एकत्रित करणे. तर आता ज्या पहिल्या तिने घेतलेल्या 7 गोट आहेत आणि या किती आहेत? 4. तर आता तू यांची पूर्ण टोटल काउंटिंग कर आणि एकूण किती गोट आहेत मला सांग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
11. Very good, clap for Pranjal. चला, आता सार्थक, तुझ्या एका हातामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या गोट्या घे. ओके, आता तू जेवढ्या घेतलेल्या आहेस ते काउंट कर. बाकीच्या साईडला करून देऊ आपण. हां, करा काउंट. मोठ्याने काउंट कर.
5, 6, 7, 8, 9.
Very good, 9. आता हा बॉल घे आणि हा बॉल टाका. ओके, आता तुला काय आलेलं आहे? -6. किती आहे? -6. आता तू या ज्या गोट्या आहेत त्या ओळीने लाव व्यवस्थित. हां, ओळीने लावा. Very good. हां, आता तुला त्या बॉलवर -6 करायला सांगितलेलं आहे. तर मग आता या तुझ्या ज्या गोट आहेत त्याच्यातून 6 मायनस कर, म्हणजे 6 गोट्या बाजूला काढ.
4, 5, 6.
6. Okay. आता रिमेनिंग म्हणजे शिल्लक किती गोट्या आहेत तुझ्याकडे? 3. व्हेरी गुड, क्लॅप करा सार्थकसाठी. चला, आता आपला गेम खेळण्यासाठी पुढची मुलगी आहे वेदिका. वेदिका, तुझ्या हातात जेवढ्या बसतील तेवढ्या गोट घे बेटा. Very good. आता काउंटिंग कर, किती आहेत त्या?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. आता या 10 गोट्या आहेत, बरोबर आहे. पहिले ते सगळे सरळ रेषेत लावून घे. ओके, आता हा बॉल घे, तुला काय नंबर येतो आपण बघू. हा, ओके, काय आलं तुला? -4. आता याच्यातून 4 गोट्या मायनस कर.
1, 2, 3, 4.
Very good. आता रिमेनिंग किती शिल्लक गोट्या आहेत काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6.
व्हेरी गुड, वेदिकासाठी क्लॅप करा. चला, आता गेम साठी पुढचा विद्यार्थी आहे विराज. विराज, तुझ्या एका हातामध्ये किती गोट्या येतात उचल. व्हेरी गुड बाळा. आता ते काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
8, 9. ओके, आता हा बॉल घे आणि हा बॉल टेबलवर टाका. Very good. किती आलं विराजला? +1. +1 म्हणजे तुला काय करायचं बेटा, आणखी त्यातली एक गोटी म्हणजे 1 गोटी घ्या त्याच्यामध्ये, हा ऍड करायचं, मिळवणी करायची. आता टोटल किती गोट्या झाल्या काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very good, clap for Viraj. आता काय करायचंय बघा, स्वराज, तुझ्या एका हातामध्ये जेवढ्या गोट बसतील तेवढ्या गोट्या घे. Very good. आता कल्याणी, तुझ्या एका हातामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या गोट्या घे. व्हेरी. आणि आता तुझ्या किती गोट्या आहेत काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8.
किती आहेत?
8.
8. Very good. आता तुमच्या दोघांच्या सर्व गोट्या एकत्र करा. Very good. Swaraj, आता काउंट कर बर किती गोट्या आहेत ते.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
Very good. किती आहेत टोटल? 18. ओके, आता तुम्ही असा बदल करू. ओके, आता समृद्धी, तुझ्या एका हातामध्ये किती गोट्या येतात ते घे बेटा. ओके, साईडला तुझ्या समोर ठेवा, तुझ्या समोर ठेव. ओके, आता तू पण तुझ्या हातामध्ये समर्थ किती येतात घे. आता लक्ष द्या, समृद्धीने आणि समर्थने त्यांच्या हातामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या गोट घेतलेल्या आहेत. आता समृद्धी, तू अगोदर तुझ्या हा काउंट कर बाळा, किती आहे?
3, 4, 5, 6, 7, 8, 9,
10. तुझ्या काउंट कर बेटा, किती आहे? मोठ्याने काउंट कर.
3, 4, 5.
आहे. ओके, तर आपण अगोदर काय करू, तुझ्याकडे आहे 10 गोट्या आणि तुझ्याकडे आहे 7, तर दोन्ही मिळून काउंटिंग करा की टोटल किती होतात दोघांची मिळून. दोघांच्या गोट्या एकत्र करा अगोदर. हा, आता दोघंही
5, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
17. व्हेरी गुड बाळा. आता तू काय कर, तुझे तुझे 7 बाजूला घे, तू तुझे तुझे 10 बाजूला घे. हा, आता परत एकदा बघा, तुमचे तुमचे आहेत का बरोबर गोट्या? आहेत बरोबर. ओके, तर आता कुणाकडे जास्त आहेत? कोणाच्या गोट्या जास्त आहेत? 7 जास्त आहे की 10 जास्त आहे? 10. ओके, मग आता तू काय करायचं, तुझ्या 7 गोट्या आहेत की नाही, मग तू त्या 10 मधून तुझ्या 7 गोट्या मायनस करायच्या. म्हणजे समृद्धीकडे जे 10 गोट्या आहेत त्याच्यातून 7 बाजूला करतो, त्यातल्या बाजूला कर. मोठ्याने काउंट कर.
3, 4, 5, 6,
7. Okay, आता शिल्लक किती आहेत? किती आहे समर? 3. Very good, clap for Samruddhi and Samar. चला आता पुढचा गेम खेळण्यासाठी येत आहे प्राची आणि कलश. चल प्राची, तुझ्या हातात किती बसतील तेवढा गोटा घे. ओके, कलश तू पण घे. ओके, बाकीच्या साईडला करून ठेवा. ओके, आता प्राची तुझ्या गोट काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9. ओके, कलश तुझ्या काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके, 9, 10. ओके, ठीक आहे. तर मग आता दोघांचे मिळून किती होतील? तू काउंट कर कलश.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
19. ओके प्राची, हा बॉल तू टाक आता टेबलवर. किती आलं बेटा?
-1.
-1. ओके, आता त्या ज्या गोटा आहेत पूर्ण टोटल तुम्ही काउंट केले, त्यातून एक गोटी मायनस करा. ओके, आता किती रिमेनिंग आहे, शिल्लक किती आहेत बघा, काउंट करा. प्राची तू काउंट कर बेटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
Very good, clap for Prachi and Kalash. Magic ball हातात घे तुझ्या. ओके, हळूच टेबलवर टाका. ओके, किती आलं? हां, तर तेजस हे काय आहे सांग बर.
1,
हां, 1 आहे, पण कसं आहे? +1. आता या जर 18 गोट्या आहेत तर याच्यामध्ये आणखी एक गोटी आपण ऍड केली म्हणजेच प्लस केलं, बरोबर आहे. तर आता या पूर्ण किती झाले हे तू काउंट कर, पूर्ण गोट्या मोजून दाखव. हाताने मोजायचं बेटा, 1 असं करून मोजायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18, 19, 9,
हा तेजस, तर किती गोट्या आहेत बेटा त्या?
19.
19. Very good, clap for Tejas. Okay okay. आता पूर्वी मॅजिक बॉल हातामध्ये घे. ओके, हळूच टेबलवर टाक. ओके, किती आलं? +5. किती आला हा नंबर?
5,
+5. तर आता यातल्या तू 5 गोट्या घे, आणखीन काउंट करायला ते नाही, यातल्या 5 घे अजून. आपल्याला ॲड करायचं आहे की नाही, तर 5 गोट्या घे.
1, 2, 3, 4, 5.
अच्छा, तर आता यामध्ये ते याच्यासोबत ओळीने लाव त्या 5 गोट्या. ओके, व्हेरी गुड बेटा. आता पूर्ण गोट्या काउंटिंग कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24.
Very good, clap for Purvi. बर, आता मला सांगा, आज हा गेम खेळून सर्वांना मजा आली? मग या गेममध्ये आपण काय शिकलो आज? Very good. आता तुम्ही तुमच्या सर्वांसाठी एकदा क्लॅप करा.